तुमच्या गोळ्या देतो. तुम्हाला पत्ता कोणी दिला होता तो?
तो शिंदे म्हणून होता आमच्या गावात.
दहा पंधरा वर्षाचा काळ झाला माझं पायाला आपण नव्हतं का ते दवा दवाखान्यात
ते त्याच्या अगोदर जे आपण तुमच्याकडे ज्या वेळेला मी आलो ना,
मग आता दहा पंधरा वर्षात परत पाय नाही दुखला?
दुखलाच नाही अजून. आणि एक असा हात तुटेल माणूस यायचा पा त्याच्या बरोबर.
नाही खरंच नाही दुखलं.
हां हां हां.
आणि तेव्हा मी ना मग अशी चालले का बसायची बसायचे.
त्याच्याकडून आपला ॲड्रेस मिळाला होता.
आणि लई विचार केला मी डॉक्टरांचा, पण ते मला काय म्हटले म्हणे तू एकदा आहे ना अं, संगमनेरला एक तुमच्या ॲड्रेस दिला, मग मी आले. तसा पायच माझा दुखला नाही.
आणि किती दुखायचं तेव्हा?
बापरे, तुम्ही ते ब- हे नव्हतं लावितलं का मला?
हा प आता माझ्या लक्षात नाही तुमचं किती स
लई दुखायचा, म्हणजे इथून ते तिथपर्यंत मी चालले ना लगेच बसायची, अशी बोंब लागायची.
हां. बरं.
तेव्हा नव्हतं का हो ते मग मोठ्या मुलाचं लग्न झालं, पडले घसरून मी.
ओ.
नाही नाही त्याच्यानंतर नाही दुखलं.
परत दुखलाच नाही पाय?
अजून दुखला नाही.
आणि किती वेळा आले होते तेव्हा? दोनदाच आले होते तुम्ही ना?
दोनदाच फक्त, दोनदा का एकदाच?
नाही नाही दोनदा आलतो. मग म्हातारीबरोबर मी आणलो होतो एकदा आणि
दोनदा. आणि
हां.
एकदा काल.
दोनदाच आले होते फक्त. तुम्ही शॉकचं ते सुलाया सुया लावल्या होत्या ते.
पण म्हातारीला प तुमचा लय फरक पडायचा. म्हातारी ते म्हणायचे काही का असू दे, चलाच जाऊच.
<laughs>
आणि आता काय होतं माझं ते ब- हे निब्बर खुरपलं ना.
स्वभावाचं
म्हातारी अमेरिकेला जायची का?
ती जाऊ द्या, पण खरंच स्वभावाने लय चांगली होती, लय चांगलं, लय बरं.
म्हातारीची चांगले स्वभाव.
अमेरिकेला जायची साधी बा गोष्ट नाही, अडाणी बाई.
अडाणी बाई, नऊवारीवाली बाई.
हो, नऊवारी लोकांना इशार करायचे.
<laughs>
आणि एवढी चालाक होती ना ती.
हां.
या कोरोना याच्या काळामध्ये पाचशेच्या आणि हजाराच्या नोटा तर आठ लाख रुपये तिनं असे थप्पी मारून घरात ठेवलेले होते.
हा का?
मुलाचा फोन आला, मी कामावर गेलो तेव्हा मला म्हणे दादाने सांगितलं लवकर जाय, हे बँकेत जमा कर, नाही तर हिची कचऱ्यात टाकून द्यावं लागते. आणि ती एवढी चालाक, आदल्या दिवशीच ते पिशीमध्ये ठेवले.
हां.
बारदाण्याची पिशी कोण ठेईन का आठ लाख रुपये? जाऊ द्या, पण काही काही माणसं नाही नाही एवढंच फक्त.
बरं, कमरेकडे नाही दुखत ना?
त्यांना दोन दिवस उठताच नाही.
आणि हे जे आहे ना, हे असं हाताला हे होतं.
हं.